नमस्कार, मैं प्रेम मुन्ना फड़े, आप देख रहे हैं जनता की मीडिया न्यूज चैनल में आपका स्वागत है। मध्य नागपूर विधानसभा क्षेत्र भाजपचे उमेदवार प्रवीणजी दटके यांच्या प्रचार रॅलीमध्ये कंगना रणावत तांडापेठ येथून काढण्यात आली. या प्रचार रॅलीमध्ये सगळे भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी त्यांच्या स्वागत सत्कार करण्यात आले. या सत्कारामध्ये राजेंद्र धकाते यांनी आपली पूर्ण उपस्थितीमध्ये भाजपचे कार्यकर्ता कार्यकर्ता मिळून फटाके फोडून त्यांचे गुलाबाचे हार सदिच्छा देऊन स्वागत सत्कार करण्यात आले.
तांडापेठ एरिया माननीय आपले अभिनेते विवेकजी ओबेरॉय यांची बाईक रॅली युवा मोर्चाची निघालेली आहे. प्रवीण दटके यांच्या प्रचारार्थ भारी भक्कम आपला युवा मोर्चा यावेळेस त्यांच्यासोबत आहे.
बघूया एक नजर.
आणि आपले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रवीण दटके हे निश्चित प्रकारे निवडून येणार आहे, कारण हा युवा असल्यामुळे सगळ्या युवाच्या साथ भारतीय आपल्या प्रवीण दटके यांना मिळणार आहे आणि त्याच्या समर्थामध्ये मोठी बाईक रॅली आपण बाईक काढलेली आहे. माननीय अभिनेते आपले विवेक ओबेरॉय आता थोड्याच वेळात आपल्या या रॅलीमधून प्रवेश करून या रॅलीमध्ये सगळे भव्य प्रकारचे रॅलीमध्ये युवा मोर्चाचा उत्साह प्रवीण दटके प्रचारार्थ निघालेला आहे आणि निश्चित प्रकारे बहुमत मिळून आपले उमेदवार निवडून येतील असे मी यांना खात्री देतो.
विपक्षाकडून लाडक्या बहिणीला घेऊन जे नेरेटिव्ह फैलवल्या जात आहे, तर तुम्हाला तुमच्या वस्तीमध्ये मध्य नागपूरमध्ये काय असं अनुभव वाटत आहे? याचा काही फरक पडणार आहे का?
याचा काही फरक पडू शकत नाही. आम्हाला सगळ्या जनतेला माहीत आहे, आमच्या महिलांना माहीत आहे की हे महाविकास आघाडीवर भ्रम पैदा करतात आणि यांनी स्वतः लाडली बहीण योजना जी सरकारने चालू केली आमच्या देवेंद्र फडणवीसनी, याच्या विरोधात ते कोर्टात गेले, त्याला कोर्टात पण यश मिळालं नाही आणि आमची सरकार आली तर लाडली बहीण हे 1500 ते 2100 करणार आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं आहे आणि निश्चितप्रमाणे निश्चित स्वरूपाने हे आमची जे महिला आहे मतदाता ते भारी भक्कम मतदान आपले भारतीय जनता पार्टीला करणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, मध्य नागपूरमध्ये कोणता विकास राहिलेला आहे जे प्रवीणजी दटके हे पूर्ण करणार आहे?
आता आपल्याकडे प्रवीणजी दटके भारी भक्कम विकास अजून राहिलेला आहे आणि 15 वर्ष विकासजी कुमारे होते, त्यांनी आणि विकास केला आहे. आता आपले प्रवीण दटके हा आपले उमेदवार जे विधान परिषदचे 4 वर्षापासून आमदार होते, त्यांनी स्वतः इथे छोट्या छोट्या मोठ्या स्वरूपात त्यांनी विकासाचे कामं केले आहे. बरं, आपल्या इकडल्या नाला असो, समाज भवन असो या सडक निर्माण असो, भारी प्रकार अजून काही प्रकारचे सौंदर्य व्हायचे आहे आमच्याकडे. ते सौंदर्य खात्री तलावाचे सौंदर्य असो, नाहीतर सौंदर्य असो, लेणीतर सौंदर्य असो, या आमचे हाय फ्लोअर जो आहे आपला इंद्रापासून जे निघालेले फ्लोअर आहे, उड्डाणपूल आहे फ्लायओव्हर, ते आमच्या तांडापेठ वरून आपल्या सीधा आपल्या शांतीनगरकडे जाणार आहे. हेही विकासाची कामं प्रवीण दटके करणार आहे. अजूनही युवाला संधी देणार आहे नोकरीबद्दल आणि युवा भारी उत्साहामध्ये, महिला भारी उत्साहामध्ये आमच्या प्रवीण दटके विजय होणार आहे.
वो
भारतीय जनता पार्टी का प्रवीण दटके, सबसे हटके, सबसे हटके.